शासनाकडून राज्यातील पाच हजार तांड्यांना महसूलचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे बंजारा समाज बांधवांमध्ये आनंद. भेंडी महाल येथे आमदार पिंपळे यांच्यासह अनेक मान्यवरांचा सत्कार. राज्य शासनाने मागणीनुसार बंजारा समाजासाठी आणखी संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना लागू करून शंभर कोटी रुपयांची तरतूद केल्यामुळे राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांना महसुलीचा दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याच्या हालचालींना वेग आल्यामुळे बंजारी समाज बांधवात आनंद निर्माण झाला आहे. त्यामुळे एकतीस ऑगस्ट रोजी भेंडी महाल ग्रामस्थांच्या वतीने आमदार हरीश पिंपळे यांच्यासह अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राज्य शासनाचे सुद्धा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. राज्य शासनाने संत सेवालाल महाराज बंजारा लक्ष्मण तांडा समृद्धी योजना लागू करावी आणि त्यांना महसुलीचा दर्जा प्राप्त करून द्यावा, अशी मागणी भेंडी महाल येथील भाजपाचे कार्यकर्ते दिनेश राठोड यांनी मागणी केली होती. यासाठी वेळोवेळी पाठपुरावा सुद्धा केला. त्यामुळे राज्य शासनाने त्याची दखल घेऊन आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्या नेतृत्वाखाली सदर योजना लागू करण्यात आली आणि त्यामध्ये शंभर कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील पाच हजार तांड्यांना महसूलचा दर्जा सुद्धा मिळणार आहे. बंजारा समाज बांधवांनी केलेली मागणी भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते दिनेश राठोड यांच्या मागणीला यश प्राप्त झाले आहे. म्हणून अखिल भारतीय बंजारा पदाधिकारी व आमदार, खासदार, मंत्री यांना तांड्यावर बोलून त्यांच्या हस्ते संत सेवालाल महाराजांच्या नावाने आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी महाभोग लावून दिला. यावेळी प्रसाद वाटप करण्यात आले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
एकतीस ऑगस्ट रोजी मुक्तिदिनानिमित्त आम्ही पाच हजार तांड्यामध्ये चुलबंद आंदोलन ठेवला होता, परंतु महायुतीने सरकारने आमच्या अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचं दखल दखल घेऊन त्यांनी शंभर कोटी निधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल एकतीस ऑगस्ट रोजी आम्ही चुलबंद आंदोलन न करता आम्ही संत सेवालाल महाराजांना भोग लावायचा कार्यक्रम ठेवलं. अखिल भारतीय बंजारा क्रांती दल राष्ट्रीय अध्यक्ष आमचे श्रावणभाऊ चव्हाण यांच्या आदेशनुसार ता प्रत्येक तांड्यामध्ये आमदार खासदार बोलवून त्यांचा सत्कार करून महायुती सरकारांचा सत्कारसुद्धा केला आणि चांगला आम्ही संत सेवालाल महाराज आमदार साहेबांच्या हस्ते आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी आमच्या भेंडीमाल तांड्यात येऊन त्यांच्या हस्ते आम्ही भोग लावण्याचा कार्यक्रम ठेवला व कार्यक्रम पार पाडला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.